नमस्कार श्रोते हो, मी विजय आपल्या सर्वांचे स्वागत करतो Vitekshi.Official या मराठी ऑडिओबुक यूट्यूब चॅनलवर. तर तयार व्हा आपल्या साहित्यिक प्रवासाला सुरुवात करण्यासाठी. नवनवीन भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे प्रतिसाद मला नक्की कळवा. शब्दांच्या या प्रवासात आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर सुरू करूया वाचनाला. पुस्तकाचे नाव आहे जग बदलणारा बापमाणूस, भाग 5. शीर्षक आहे आई विनाचं पोरकेपण ते कोट्यावधी लेकरांची आई. बालवयातच आईचं छत्र हरवल्याने भिवा आईच्या मायेला पोरका झाला होता. आईच्या मायेविना, मार्गदर्शनाविना उभा राहणारा भिवा डॉक्टर भीमराव आंबेडकर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा प्रवास पूर्ण करतात आणि संपूर्ण देशातील कोट्यावधी दीनदलित अस्पृश्यांचे आई आणि बाप होतात. ही गोष्ट काही साधी नाही. या पृथ्वीतलावर जन्माला येणाऱ्या कोणत्याही सजीवाच्या आयुष्यात त्याच्या आईचे महत्त्व हे अनन्यसाधारण, अतुलनीय असते. त्यात मानवी जीवनात तर आईचे महत्त्व हे वर्णनापलीकडचे आहे. आपल्या बाळाला वाढवणे, घडवणे, त्याच्या भविष्याची तरतूद करणे, भविष्याच्या दृष्टीने आपल्या बाळाला बालपणापासूनच धडे देणे व त्याची वाढ होत असताना त्याच्यामध्ये गुणांची पेरणी करणे, त्यास आयुष्याचं ध्येय ठरवून देणे किंवा त्याची पावलं ज्या दिशेने जात असतील त्या क्षेत्रामध्ये तो पारंगत होत असेल त्या क्षेत्रात त्याने अधिक पुढे जावं यासाठी आई व वडील धडपडत असतात. त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला विसरून झिजत असतात. त्यामुळे माणसाच्या आयुष्यात आई-वडिलांचे छत्र खूप महत्त्वाचे आहे. एखाद्या बाळाचे मातृछत्र जर बालवयात हरपले तर सर्वजण त्या बाळाकडे सहानुभूतीने पाहत असतात, कारण आईच्या प्रेमाविना पोरकं झालेलं ते बाळ म्हणजे आयुष्यात प्रेमाचं आभाळ फाटलेला जीव असतो. त्यामुळे त्या बाळाला आईविना वाढवत असताना, घडत असताना, जग पाहत असताना बाप जरी सोबत असला तरी आईच्या मायेच्या कुशीला मात्र त्यास पोरकं व्हावं लागतं. आईविनाच्या पोरकेपणाने हे जग पाहावं लागतं आणि त्याला स्वतःच्या पायावर स्वतःच उभं राहावं लागतं. आई असली की आईचं बोट धरता येतं, पण आई लवकर गेली तर तो आधाराचा हात हरवतो. त्या लेकराला स्वतःच स्वतःची आई व्हावं लागतं. अगदी अशाच प्रकारे आईविनाचं पोरकेपण भीमाबाई व रामजी सपकाळ यांच्या 14व्या लेकराच्या वाट्याला आलं होतं.
चिमुकला भिवा जेमतेम 6 वर्षाचा असताना 20 डिसेंबर 1896 रोजी आईचं छत्र हरवलं. भिवा आईच्या मायेविना पोरका झाला. वडील रामजी हे पलटणीतील सुभेदार पदावर असल्याने कामानिमित्त घराबाहेरच त्यांना बराच वेळ जायचा. घरात भिवाच्या मोठ्या बहिणी होत्या, पण आई म्हणजे आई असते आणि आईच्या प्रेमाची जागा दुसऱ्या कोणालाच भरून काढता येत नाही. चिमुकला भिवा आईच्या प्रेमाला पोरका झाला होता. रामजी सुभेदारांची मोठी बहीण मीराबाई म्हणजे भिवाची आत्या ही या लेकरांना आईची माया देण्याचा प्रयत्न करत होती. पण दुःखदायक गोष्ट म्हणजे भिवाची ही आत्या शारीरिक व्याधीने ग्रासलेली होती. आधार द्यायला आलेली ही आत्या दिव्यांग होती. ती आधाराशिवाय चालू शकत नव्हती. तरीही ती या लेकरांना आईची माया देत स्वयंपाक करून त्यांच्या मुखात 2 घास घालण्याचा कसोशीने प्रयत्न करायची. वयाच्या अवघ्या 5.5 वर्षापासून अशा प्रकारे भिवा हा आईच्या प्रेमाविना वाढत होता. जगाच्या कोलाहलात घडत होता. मात्र परिस्थितीने पोळत वाढणारा भिवा अधिकच खंबीर आणि समजदार होत चालला होता. भिवाची देखरेख आत्याच्या निगराणीखाली आणि रामजी बाबांच्या शिस्तीत होत होती. भिवा आईविना वाढला, पण बिघडला नाही तर घडला. एखाद्या आईनं अट्टहासानं मूल घडवावं त्यापेक्षाही महान पद्धतीने भिवा घडला. एखाद्या आई वडिलांनी ठरवलं तर आपलं मूल त्यांना जसं हवं तसं घडवता येणार नाही, तसा आईविनाच्या पोरकेपणातही भिवा घडला, कारण की त्याला समज मोठी आली होती ती परिस्थितीनेच. याच आजच्या काळात आजच्या पिढीने, विशेष करून प्रत्येक आईने, बापाने, मुलाने आवर्जून लक्षात घेण्याची ही बाब आहे. आज आपण मूलबाळ जन्माला येण्याआधीपासूनच त्याच्यावर गर्भसंस्काराच्या नावाने संस्कार करण्याचा व रुजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि बाळ त्याप्रमाणे घडेल, वाढेल अशी अपेक्षा आपण ठेवत असतो. म्हणजेच आज आईबाप आपले मूल जन्माला येण्याआधीपासूनच त्याच्या भविष्याची, त्याच्या कर्तृत्वाची, त्याच्या करिअरची, त्याच्या समाजातील वाटचालीची काळजी करत असतात. तशी त्याची वाटचाल व्हावी यासाठी अहोरात्र झटत असतात आणि त्याला तसं वातावरण देण्याचा प्रयत्न करत असतात. पण ज्या भिवाची आई तो 5.5 वर्षाचा असतानाच गेली, तो भिवा मात्र आपल्या आयुष्याच्या वाटेवर अशा प्रकारे चालत राहिला की जगाने विचारावं, अरे या मुलाला कोणत्या मातेने घडवलं? कोण आहे ती आदर्श माता? कोण आहे तो पिता ज्याने याला शिस्त लावली? कोण आहेत ते माता पिता ज्यांच्या पोटी हे कर्तृत्व बाळ जन्मास आले? मुलाला जन्म देताना, त्याला वाढवताना कोणत्याही आई-वडिलांची अपेक्षा काय असते? तर आपल्या मुलाने त्याच्या आयुष्यात अतिउच्च स्थानावर जावं, त्याने आपल्या नावाचा उद्धार करावा, तो त्याच्या आयुष्यात यशस्वी व्हावा, त्याचं नाव जगात सर्वत्र आदरानं घेतलं जावं. या सर्व गोष्टी भिवाने पुढे आपल्या आयुष्यात साध्य केल्या. पण तो पुढे जात असताना त्याला सावरायला त्याच्या आईचा हात नव्हता आणि तो यशस्वी झाल्यानंतर घरी आला तर कर्तृत्वाने, कौतुकाने, मायेने डोक्यावरून फिरत गालावर येणारा तो आईचा हात नव्हता. तरीही भिवा खचला नाही. आपल्यासाठी खस्ता खाणारा बाप भिवाच्या नजरेसमोर उभा होता. घर छोटं होतं. त्या घरात भिवाला रात्री अभ्यास करता यावा म्हणून रात्र रात्र जागून बसून काढणारा त्यागी पिता भिवा विसरू शकत नव्हता. आजच्या पिढीने यातून लक्षात घ्यायचं की आईविना चिमुकल्या भिवाची सुरू झालेली ही वाटचाल जगाला डोळे विस्फारून बघायला लावणारी आहे. पण आज जगाच्या पाठीवरचा विचार केला तर जागतिक निरीक्षणे नोंदवली तर लक्षात येईल की जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे महामानव आहेत की जगातील सर्वात मोठी लोकसंख्या, स्त्री, पुरुष, मुले, मुली, अबालवृद्ध सारे मिळून त्यांना आपली आई आणि बापही संबोधतात. हे काय आहे? असे का होते? कोणत्या उद्देशाने हे लोक त्यांना आपला आई आणि बाप म्हणतात? या गोष्टीचा जर विचार केला तर लक्षात येईल की आईविना वाढलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या कर्तृत्वाने अखंड भारतातील आणि जगातील कोट्यावधी शोषितांचे मुक्तिदाता झाले. भारतातील सर्व स्त्रियांचे उद्धारकर्ते झाले. भारतातील कोट्यवधी जनतेच्या आयुष्यात त्यांनी आमूलाग्र बदल घडवून आणले. गुलाम म्हणून जगणाऱ्या अस्पृश्यांच्या पिढ्यानपिढ्यांचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. त्यांच्या आयुष्याला संरक्षण दिले. संधीसाठी घटनेतून आरक्षण दिले. कालचे गुलाम आज राज्यकर्ते झाले. काल ज्यांच्या जगण्यालाही अर्थ नव्हता आज त्यांचे आयुष्य सोन्याचे झाले. मात्र ते आयुष्य सोन्याचे करण्यासाठी बाबासाहेबांनी अपार त्याग केला. मुलं तर बाबासाहेब जन्माला येण्याआधीही हजारो लाखोंच्या संख्येने जन्माला येत होतीच. एक आई लेकराला जन्म देते, पण त्याच लेकराला उज्ज्वल भविष्य देण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले.
ते या सर्व वंचित, शोषित, दीनदलित भारतीयांची आई झाले. तर त्यांना हक्क अधिकार देणारे, त्यांना बलशाली करणारे पिता म्हणूनही काही भारतीय त्यांच्याकडे पाहतात व त्यांचा तसा उल्लेख करताना दिसतात. माझ्या मित्रांनो, आपण यातून आवर्जून ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आईविना वाढलेले बाबासाहेब कोट्यावधी भारतीयांचे आई झाले. हे सुख आणि हे भाग्य भारताच्या आणि जगाच्या इतिहासात स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवलेले एकमेव व्यक्ती म्हणजे महामानव बापमाणूस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. आजच्या युगात एखादं मूल जेव्हा आई वडिलांविना वाढत असतं तेव्हा जग त्यास पोरके किंवा अनाथ असे संबोधते. परंतु आज या भारत देशातच नव्हे तर जगातही जे कोणी स्वतःला अनाथ, पोरके, असहाय्य, अस्पृश्य, दलित, शोषित, पीडित, वंचित समजतात अशा प्रत्येकाच्या मागे त्याची आई बाप बनून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा विचार, त्यांना हक्क, अधिकार व लढण्याचं बळ देणारी आत्मशक्ती म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. हे कोणत्याही परिस्थितीत कोणीही विसरू नये. धन्यवाद.